Rahaupdatenews.
Dhule जिल्ह्यातील मोरदड, तालुका धुळे येथील आदिवासी तरुण जगदीश जनार्दन ठाकरे, वय तीस, यांच्या हत्येप्रकरणी मुख्य सूत्रधार आरोपी गोविंद शिवाजी पाटील यास भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ कंसात ब अंतर्गत वाढीव कलम लावून तात्काळ अटक करावी, तसेच या प्रकरणाचा तपास सी I डीकडे वर्ग करावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीकडून करण्यात आली आहे. ही मागणी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिलराव जाधव, जिल्हाध्यक्ष शिवाजी राठोड, कार्याध्यक्ष गणेश पवार, सचिव जगदीश हिवाळे, युवा नेते संजय पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी चाळीसगाव उपविभागीय अधिकारी अनिल काळे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली. हत्या प्रकरणाची पार्श्वभूमी. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी मोरदड येथे जगदीश ठाकरे यांची धारदार शस्त्राने शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. घटनेनंतर पोलिसांनी काही आरोपींना अटक केली असली तरी मुख्य सूत्रधार आरोपी गोविंद शिवाजी पाटील अद्याप मोकाट फिरत असल्याचा आरोप आघाडीने केला आहे. आरोपी हा सत्ताधारी पक्षातील आमदार व मंत्र्यांचा नातेवाईक असल्यामुळे तपासावर राजकीय दबाव येत असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. निवेदनातील प्रमुख मागण्या अशा: आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा. प्रकरणाचा तपास सी I डीकडे वर्ग करावा. मुख्य सूत्रधार आरोपीवर वाढीव कलम लावून तात्काळ अटक करावी. पीडित कुटुंबास एक कोटी रुपयांची आर्थिक मदत व एका सदस्यास सरकारी नोकरी द्यावी. पिंपरखेड तांडा येथील एकोणचाळीस आदिवासी कुटुंबांचे तात्काळ पुनर्वसन करावे. आंदोलनाचा इशारा. या मागण्यांची दखल त्वरित घेतली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. निवेदन देताना मोठ्या संख्येने वंचित आघाडीचे चाळीसगाव शहर अध्यक्ष सागर निकम, तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.